मोदींना आता गावी परत पाठवा असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. मोदींनी आता गुजरातला जावं आणि आमचा रामराम घ्यावा असंही उद्धव ठाकरे म्हणाले. श्रीरामपूरमध्ये खरं तर उद्धव ठाकरे यांची सभा होती आणि त्यावेळेला त्यांनी नरेंद्र मोदींवरती निशाणा साधलाय.
तुम्ही जे काय फिरताय राम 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 करत ते बरोबर आहे, कारण मोदींना आता पराभवाचं भूत दिसायला लागलंय म्हणून राम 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 करायला लागलेले आहेत. आणि जी माणसं काही काम करत नाहीत, म्हणून मी म्हणतो जो नाही कामाचा तो नाही रामाचा. आणि आज सगळीकडे मोदीजी फिरतायत, फिरा, पण त्यांच्या मनामध्ये काय असतं, आम्ही जातो आमच्या गावा, आमच्या आमचा राम राम घ्यावा म्हणून राम राम करत फिरतायत. गावी चालले परत कुठे? हा, त्यांना गावी पाठवून द्या, कारण महाराष्ट्रातले सगळे उद्योग कुठे पळवले? सगळे गुजरात, गुजरात, गुजरात.